जय भीम. Sanvidhan Vartaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आमच्यासोबत आहे भीमरावजी आंबेडकर साहेब. एक वही एक पेन अभियानाला ते भेट दिलेले आहे आणि एक वही एक पेन हे जे अभियान आहे हे कशा पद्धतीचं आहे आणि लास्ट 10 वर्षापासून चाललेलं आहे, लोकांना याचा काय उपयोग होणार आहे, सर काय सांगा?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिन त्यांना अभिवादन करतो. ही कल्पना मला आवडली. 10 वर्षापूर्वी झनके माझ्याकडे आले, राजू झनके आले, त्यांनी ही कल्पना मांडली.
हो,
तेव्हा मी बोललो काय लागत असेल ते मी बाबा बोलेन, तुमच्यासाठी मी बाईट वगैरे देईन, सोशल मीडियावरती बोलेन. आणि 10 वर्षामध्ये खूप मोठा पल्ला गाठलेला आहे असं मला तरी वाटतं. कारण चैत्यभूमीच्या अनेक वर्षापासून व्यवस्था वगैरे सगळं जवळून बघत असतो. ह्या चैत्यभूमीमध्ये 6 डिसेंबर झाल्याच्या नंतर 7 आणि 8 तारखेला जवळजवळ ट्रक भरून आम्ही फुलं, आहार, मेणबत्त्या सॉर्टिंग करत होतो. ट्रक भरून आम्ही इथून पाठवत होतो. तेव्हा कुठेतरी वाटायचं की ह्याचा काहीतरी सही उपयोग व्हायला पाहिजे. मग आम्ही नंतरची योजना आली, आमचे ह्या आहार वगैरे जे फुलं आहेत त्याचं आम्ही खत बनवण्यासाठी आम्ही सुरुवात केली.
सुरुवात केली.
काही NGOजना भेटलो, त्यांनी सांगितलं मागच्या बाजूला भैयासाहेबांच्या त्या बाजूच्या बाजूला स्मशानभूमीवरती मोठा खड्डे वगैरे मांडले. मग त्याच्यामधून खत आलं, खत तयार झालं आणि ते आपल्या चैत्यभूमीच्या गार्डनमध्ये आम्ही वापरलो. पण हे सगळं टाईम बिंग होतं. नंतर महापालिका बोलली कशाला या भानगडीमध्ये पडता, खत वगैरे आम्ही तुम्हाला पाठवून देऊ. नंतर हा प्रकल्प बंद झाला. मग राजू झनकेंची घोषणा आली की बाबा एक वही एक पेन देऊ, ज्याच्या माध्यमातून जे तरुण होतकरू विद्यार्थी आहेत की लोअर टप्प्याचे आहेत, वंचित आहेत, आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत, आदिवासी पाडे असतील, आपल्या बौद्ध समाजाचे पाडे असतील, की शिकण्याची उमेद आहे परंतु साधन सामुग्रीची कमी आहे. ह्या एका वहीने एका पेनाने एका मुलाचं आयुष्य बदलू शकतं अशी माझी तरी धारणा आहे.
बरोबर,
म्हणून ह्यांना मी कधीही राजू झनके माझ्याकडे आले तर त्यांना सपोर्ट करतो. बाबा हा चांगला उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्यांचं हे बघून अनेक संघटनांनी हा प्रयोग सुरुवात केला आहे.
बरोबर.
पण त्याचे ओरिजिनल आयडियाकार हे राजू झनके आहेत, त्यांना हे क्रेडिट जातं.
बाबासाहेबांचे अनुयायी त्यांना देखील आव्हान करू इच्छितो. बाबासाहेबांनी एकच म्हटलं, शिका. समाज शिकला, आपण शिकलो, लेकिन आपल्या बरोबर आपल्या समाजातील भावांना देखील शिकवण्याचा उद्देश असायला पाहिजे. म्हणून ही एक वही एक पेन ही संकल्पना लोकांनी राबवावी. 5-50 रुपयाचे हार तुरे आणण्यापेक्षा एखादी वही द्यावी आणि बाबासाहेबांना खरी अभिवादन आदरांजली व्हावी, हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. जय भीम, जय संविधान.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या संपूर्ण मुलाखतीबद्दल. मी सर्वांना संविधान वार्ताच्या माध्यमातून सांगू इच्छितो की राजू झनकेच्या या एक वही एक पेन या अभियानात सर्वांनी भरभरून मदत करावी. इथे पुष्पगुच्छ फुलहार आणण्यापेक्षा ज्या पद्धतीनं भीमरावजी आंबेडकर साहेबांनी सांगितलं, तुम्ही फक्त एक वही आणि एक पेन तो सुपूर्द करा, तो द्या आणि सर्व वंचित लोकांपर्यंत हे एक वही एक पेन पोहोचू द्या. धन्यवाद. मी विनोद कांबळे, संविधान वार्ता मुख्य संपादक, दादर, मुंबई.
धन्यवाद. चला, आई मी.